भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात या पत्रकार परिषदेत स्वागत करतो. माझ्यासोबत माझे सहकारी भारतीय जनता पार्टी सावंतवाडी शहराचे अध्यक्ष सन्माननीय सुधीरजी आहेत, तसेच आमचे आंबोलीचे माझे सहकारी सन्माननीय उल्हासजी आहेत, चौकुळगावचे प्रथम नागरिक सन्माननीय गुलाबरावजी आहेत, गेळेगावचे सरपंच सन्माननीय सागरजी आहेत. सर्वप्रथम मी कालच परवाच्या दिवशी माझा वाढदिवस होता आणि त्यानिमित्ताने ज्यांनी ज्यांनी मला सर्वांनी शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचं आपल्या माध्यमातून मनापासून आभार व्यक्त करतो आणि ऋण व्यक्त करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टी म्हणजे सेवाकार्य आणि संपूर्णपणे संघटनेला आणि देशहिताला प्रेरित असलेली ही संघटना आहे. आपण सर्वजण जाणता की गेल्या वर्षी सुद्धा वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही एक संकल्प केलेला, लोकोपयोगी आणि समाजसेवी असा संकल्प केलेला. आपल्याला आठवत असेल की जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये लाईट नसल्यावरती होणारी परिस्थिती आणि त्याच्यावरती एक आगळा वेगळा असा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आणि त्या माध्यमातून अकरा शाळा ह्या रूफटॉप सोलरवरती करायचा संकल्प त्या निमित्ताने आम्ही व्यक्त केला होता. आणि आपण सर्वजण साक्षीदार आहात की एकोणीस सप्टेंबर म्हणजे आताचे आमचे सर्वांचे नेते प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब आणि तत्कालीन पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही त्याची पूर्तता केलेली होती. ते सर्व सोलर सेट अकरा सावंतवाडी तालुक्यातील ज्या ज्या गरजेच्या शाळा होत्या त्यांना आम्ही दिलेल्या होत्या. आजही त्या व्यवस्थित चालत आहेत. अशाच पद्धतीचं लोकहिताचं आणि समाजोपयोगी कार्य करायचं ही प्रेरणा ही आम्हाला संघटनेतून मिळत असते आणि कार्यकर्ता म्हणून अशाच पद्धतीचं कार्य हे करणं हे पक्षाला अपेक्षित असतं. आपल्या सर्वांना माहिती आहे की भारतीय जनता पार्टी म्हणजे राष्ट्रहित हे सर्वप्रथम आहे. देशाला प्रथम प्राधान्य आहे, नंतर पक्ष आणि त्याच्यानंतर अंतिम आम्ही स्वतः, अशा पद्धतीच्या भावनेने आम्ही काम करतो. आणि राष्ट्रीयत्वाचं, राष्ट्रहिताचं आणि त्या राष्ट्रीयत्वाचं सगळ्यात मोठं प्रतीक म्हणजे आपला राष्ट्रध्वज. ह्या वर्षी वाढदिवसाच्या निमित्ताने एक संकल्प करण्याचा मानस एक भारतीय जनता पार्टी म्हणून, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही एक सोडलेला आहे. आणि आपला जो राष्ट्रध्वज आहे त्याच्याशिवाय राष्ट्रीयत्वाचं सगळ्यात मोठं प्रतीक म्हणजे आपला राष्ट्रध्वज. आपल्या सर्वांच्या मनात, हृदयात त्याला आदराचं असं स्थान आहे, असा म्हणजे आपला गौरवशाली तिरंगा. भारतीय जनता पार्टी म्हणून हा आम्ही आज संकल्प सोडतो आहे की आपल्या जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यात ग्रामीण आणि शहर असं राष्ट्रीयत्वाचं प्रतीक म्हणजे आपला राष्ट्रध्वज, सर्वात मोठा उंचीचा असा राष्ट्रध्वज हा आम्ही ग्रामीण आणि शहरात करत आहोत, असे दोन करणार आहोत असा आम्ही संकल्प सोडतो आहोत. ग्रामीण भागात जर बोलायचं झालं तर आपल्या सर्वांना माहिती आहे की आंबोली आणि चौकुळ एक सैनिकी परंपरा असलेली गाव आहेत. तर तिथे आणि त्याच्यानंतर सर्वात मोठी सैनिकी परंपरा ही आपल्या शहराला आहे. या शहराचे शिवरामराजे भोसले जे आपले राजे होते त्यांनी देशसेवा केलेली होती, त्यांनी स्वतः ते सैन्यात होते, सैन्य दलात कार्यरत होते आणि ही राष्ट्रीयत्वाचा धागा पकडून सावंतवाडी शहरात सुद्धा सर्वाधिक उंचीचा असा एक राष्ट्रध्वज करायचा असा संकल्प आज आम्ही सोडतो आहोत. त्या संदर्भात आमची जी संपूर्ण टीम असेल, भारतीय जनता पार्टी म्हणून संपूर्णपणे आमची जी जी काही तिकडची प्रमुख कार्यकर्ते असतील, जसं उदाहरणार्थ जर घ्यायचं झालं तर आंबोली आणि चौकुळ, तर तिकडचे ज्येष्ठ ग्रामस्थ, संपूर्ण आमची तिकडची कोअरची टीम ही संपूर्णपणे ह्या विषयासंदर्भात आमचे जे सरपंच आहेत, म्हणजे चौकुळगावचे सरपंच आहेत, आंबोलीचे सरपंच आहेत, आंबोलीचे आमचे प्रमुख जे ग्रामस्थ आहेत, हे संपूर्णपणे त्या संदर्भात चर्चा करतील, योग्य अशी जागा निवडतील आणि जिथे जागेची एक पर्याप्त अशी उपलब्धता असेल तशाच पद्धतीने शहरात सुद्धा आमचे सुधीरजी आहेत, जे शहराचे अध्यक्षही आहेत आणि ते नगरसेवकही होते. तर तसेच आमचे अन्य जसे आमचे सरचिटणीस म्हणून आमचे महेशजी आहेत, आमचे शहरातली आमची इतर जी टीम आहे त्यांच्याशी आम्ही चर्चा करू, नगर परिषदेशी चर्चा करू. नगर परिषदेने जर आम्हाला चांगल्या तीन चार जागांचा जर पर्याय दिला त्या पद्धतीने एक राष्ट्रीयत्वाचं एक चांगलं असं प्रतीक की ज्याने शहराच्या पर्यटनात सुद्धा भर पडेल, ज्याने राष्ट्रीयत्वाची जी भावना आहे युवकांमध्ये प्रज्वलित राहील, अशा पद्धतीचं एक करण्याचा आमचा मानस आहे. या संदर्भात आम्ही आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत सन्माननीय प्रभाकरजी, आमचे पालकमंत्री आहेत, त्यांचंही मार्गदर्शन त्या पद्धतीने घेऊन आणि भारतीय जनता पार्टी म्हणून असा सर्वात मोठा असा राष्ट्रध्वज हा सावंतवाडी शहर आणि आंबोली आणि चौकुळपैकी एखाद्या ठिकाणी करण्याचा मानस संकल्प ह्या ठिकाणी आम्ही सोडतो आहोत.